Three Cheers च्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी पुन्हा आले आहे डॉक्टर स्वाती बापट यांना भेटायला आणि आज त्यांनी आपल्यासाठी एक वेगळा असा पदार्थ केला आहे, तो म्हणजे खंबायती हलवासन.
खंबायती हलवासन. हो.
या पदार्थाचं वैशिष्ट्य काय सांगाल, कारण मी पहिल्यांदा नाव ऐकते.
हा हे खंबायत जो गुजरातचा प्रांत आहे त्याच्यातला हा पदार्थ आहे.
अच्छा अच्छा सो हा वेगळा प्रकार आपण कसा करायचा ते आधी पाहूया, पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
त्याच्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलंय. म्हशीचं न तापवलेलं दूध, कच्चं दूध आहे, त्याच्यात पूर्णपणे म्हणजे साय वगैरे न काढलेलं दूध आहे.
ओके.
हा मी एक पाव वाटी असा डिंक घेतलाय जो मी तळून फुलवून घेणार आहे.
अच्छा.
थोडे मी बदामाचे काप घेतले, पाऊण वाटी मी साखर घेतली आहे, अर्धा ते पाऊण वाटी आपण साखर त्याच्यात घालतो. हा जाड रवा आहे, म्हणजे गव्हाचा हा रवा नाहीये ऍक्च्युली, बारीक बारीक दलिया म्हणा किंवा असा आहे, जाड कणिक मिळते तशी ती जाड कणिक आहे.
अच्छा. अच्छा.
काही लोक दलिया घेतात आणि तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतात. मला नेमकी ही जाड कणिक मिळाली म्हणून मी जाड कणिक घेतली आहे.
अच्छा. ओके.
ह्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड आणि ह्याच्यात जायफळाचा स्वाद असतो.
ओके.
आणि हा डिंक फुलवायला किंवा हे बदाम पण तळून घ्यायला मी तूप घेतलेलं आहे.
ओके.
असं अगदी थोडक्या पदार्थांमध्ये होणारा अगदी उत्तम पदार्थ आहे हा.
ओके.
तर आपण आता ह्याच्यासाठी ह्याची तयारी करूयात. थोडं तूप घालणार आहे आणि त्याच्यात मी तो डिंक हळूहळू फुलवून घेणार आहे. डिंक फुलवायचा असतो तेव्हा तूप फार गरम होऊ द्यायचं नाही.
ओके.
तूप फार गरम झालं तर तो डिंक चांगला फुलत नाही. जरा गरम झालं, आता मी थोडं अजून गरम झालेलं नाहीये तरी पण मी टाकलाय थोडा डिंक, जसं फुलायला लागेल तसं तसं मी अजून टाकणार आहे. अगदी मंद आचेवर तो डिंक फुलवून घ्यावा लागतो आणि थोडा थोडा करून तो डिंक फुलवून घ्यायचा. डिंक मात्र उत्तम दर्जाचा आपल्याला असला पाहिजे तरच तो चांगला फुलतो. आणि वाटल्यास थोडं दाबायचा तो, म्हणजे मग अजूनच चांगला तो फुलतो, म्हणजे आतपर्यंत सगळा तळला जातो. जे दाणे फुलत नाहीत ते किंचित दाबायचे म्हणजे ते चांगले फुलतात. तूप निथळून घ्यायचं.
हे किंचित बदाम असे परतून घेणार आहे, म्हणजे ते खमंग लागतात. ह्याच्यामध्ये पण काजू पिस्ते घालता येतात, पण बहुतेक करून ह्याच्यामध्ये बदामच असतात. ह्याच्यावर थोडे वर लावायला आणि थोडे आत घालायला आपण परतून घेतोय. आता मी हा जो जाड रवा आहे तो ह्याच्यात भाजायला ठेवणार आहे. एक दोन तीन चमचे मी घालणार आहे. हे हे प्रमाण असं काय कमी जास्त चालू शकतं, म्हणजे असं काही त्याला एक दोन तीन चमचे साधारण अर्धा लिटरला दुधाला आपण चांगलं लालसर म्हणजे असं गुलाबीसर भाजून घेते मी ह्या उरलेल्या तुपात. आता हे गुलाबीसर झालाय हा रवा, आता मी हा बंद करणार आहे. अर्धा लिटर जे दूध घेतलं आपण म्हशीचं ते मी आता इथे गरम करायला ठेवलंय, उकळायचंच आहे म्हणजे आपल्याला.
हं.
आणि ते गरम होत असतानाच हा जो मी रवा इथे भाजून घेतला आहे तो याच्यात घालणार आहे. रवा म्हणा किंवा जो कणकेचं जाडसर कणिक आहे ती मी याच्यात घालते आता. तो बारीक केलेला दलिया किंवा जाडसर गव्हाचं पीठ जे मी भाजून घेतलं ते दुधामध्ये घालून मी उकळते. आणि ह्याला हे दोन्ही मिळून एकत्रित उकळलं की मी ह्याच्यात तो फुलवलेला डिंक घालून घेणार आहे. थंड असतानाही तो रवा घालता येतो, दूध उकळल्या उकळल्याही घालता येतो, असं काही त्याला हे असं नाहीये. फक्त तो रवा ह्या दुधामध्ये थोडा शिजायला लागतो, म्हणजे थोडा वेळ तरी त्याला उकळू द्यायचं असतं, म्हणजे तो रवा शिजतो. आता हे दूध उकळत आलंय, उकळलंच आहे, आता उकळी फुटली आहे त्याला.
हं, हं. हं, हं.
दूध आणि रवा, गव्हाचा रवा असं ते उकळी फुटली आहे. आता मी ह्याच्यात हा डिंक घालणार आहे.
बरं.
या डिंकामुळे हे दूध फाटतं आणि तो डिंक विरघळतो पण ह्याच्यामध्ये, या दुधामध्ये, आणि हळूहळू तो विरघळत जातो.
अच्छा.
काही लोक ह्याच्यात थोडंसं फाटण्यासाठी, दूध फाटण्यासाठी दही किंवा लिंबाचा रसही घालतात, तसाही आपण घालू शकतो, पण माझ्या मते ह्या डिंकाने पण ते काम होऊ शकेल. त्याच्यात दुसरी एक गंमत अशी आहे, आता बघतोय थोडं थोडं दूध फाटायला लागले किंचित त्याचा असा पनीरसारखं, आणि ते घट्टपणे डिंकामुळे आळायला लागले ते.
हो, हो. हो. हो, हो.
आता ह्याच्यात जी साखर घालतो आपण ती साखर कॅरामेलाइज करून घालायची.
हं, हं. बरोबर.
तो एक हा वेगळा जरासा प्रकार आहे. तर एकीकडे हे उकळत असताना तू बघतेस आता मी थोडा वेळ हे बंद करणार आहे, कारण मधल्या काळात आपण ती साखर कॅरामेलाइज करून घेऊया.
अच्छा. हो. ओके.
हम्म म्हणजे मग त्याचा रंग अजून चढत जातो. मंद गॅसवर ठेवायचं आणि ही साखर मी घालतीये. आता ती साखर हळूहळू विरघळेल आणि किंचित त्याचा रंग असा ब्राऊन असा यायला लागेल. हे तुम्ही बघितलं तर असं हे किंचित बारीक बारीक ते दूध फुटल्यासारखं झालंय आणि तो डिंक विरघळतो.
हो.
चांगल्या क्वालिटीचा डिंक असला की तो दुधात विरघळतो छानपैकी.
हो हो. हो, तो विरघळायला लागलाय ना आणि?
हां, विरघळायला लागलाय. आणि इकडे आपण आता ही साखर कॅरॅमेलाइज करून घेऊया. ती साखर आधी पातळ होते, थोड्याच वेळात ती पातळ होईल आणि मग ती ब्राउनिश अशी होईल.
हम्म हम्म.
आता हळूहळू ती विरघळायला लागली आहे बघ, साखर रंग बदलायला लागलाय हळूहळू. थोड्याच वेळात ती विरघळेल. आता ह्याच्यात ॲक्च्युली ही जी साखर असते ही इकडे घालताना कॅरॅमेलाइज झालेली ही साखर या दुधात घालताना फार काळजीपूर्वक घालावी लागते, कारण एकदम फसफसून वर येतं.
अच्छा.
तर ही जवळजवळ होत आली आहे, म्हणजे एखादा मिनिट मी ठेवेन आणि मग मी इकडे घालेन. रंग जसा हवा असेल त्या खंबाती हलवासनाचा त्याच्याप्रमाणे थोडी कमी जास्त आपल्याला करता येते लालपणा त्याचा, पण खूप लाल केली की ते कडवट होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, म्हणून खूप लाल नाही करायला जायचं.
हम्म हम्म. हो.
फुल हे असं अशी ती साखर होते.
हम्म हम्म हम्म.
ती साखर आता ह्या हलवासनात विरघळत जाईल आणि ती आपल्याला विरघळवायची आहे ती साखर पूर्णपणे.
ओके.
हे आळत जाईल हळूहळू हळू, आपल्याला गॅसवर हलवत हलवत राहायचं आहे हे, आणि मग हे आळत जाईल आणि मग त्याचे आपल्याला एक प्रकारचे चपटे लाडू म्हणा किंवा पेढे असे करायचे. हे आता आपण उकळत ठेवूयात. हलवत हलवत राहायचं आपल्या आपल्याला बराच काळ हलवत राहावं लागतं. ते पूर्ण आळेस्तवर आपल्याला हलवत राहावं लागेल. हे कढईपासून असं सुटतंय,
हम्म.
बघितलं तर कढईपासून असं ते सहजी सुटतंय. आता आपण हे बंद करूयात आणि मग गार करायला ठेवूयात. मग गार झाल्यानंतर आपण ते वळूयात. मी हे काढतेय प्लेटमध्ये गार करायच्या दृष्टीने.
वेलदोड्याची पूड मी घालतीये आणि जायफळ वरून मी किसून घालणार आहे, कारण जायफळाची पूड ह्याच्यात भरपूर प्रमाणात असते, मोठ्या प्रमाणात जायफळाची पूड असते, तर जायफळाचा स्वाद देतात. ते गार करायला आपण ठेवूयात. जायफळ वरून मी किसून घालणार आहे ह्याच्यामध्ये. एकत्र करूयात, म्हणजे मग ते आपल्याला नंतर वळता येईल.
हे पंख्याखाली गार करायला आम्ही ठेवतो आणि मग याचे लाडू वळतो.
हां, आता हे गार झाले. आता अशा आपला चप पेढ्यापेक्षा थोडं मोठं किंवा मोठा पेढा असतो त्या आकारात हे करायचं आणि वरून मग त्याला मी बदाम वगैरे, बदामाचे काप जे मागे तळून घेतले होते आपण आधी, ते लावते. त्याच्यात बदाम आत पण घालतात, मी आपलं वरून लावलेत बदाम. मिठाई आणि अजून थोडं गार झाली की अज म्हणजे गा अजून एखाद दिवसांनी ती अजून आळून येईल.
अच्छा.
म्हणजे ती आदल्या दिवशी करून ठेवायची मिठाई आहे, मग ती दुसऱ्या दिवशीपर्यंत छान आळून येते ती.
सो आपली तयार आहे खंबायती हलवासन. थोडा वेळ लागला करायला, पण हा एंड जो रिझल्ट आहे तो फारच छान आहे आणि एकदम असा सुगंध दरवळतोय जायफळाचा आणि एकूणच सगळा, म्हणजे करताना आणि बघताना सुद्धा मजा आली.
हो हो,
एक असं कधी होईल कधी होईल असंही होत होतं.
मजा आली ना. हां, आणि मुख्य म्हणजे ह्याच्यात पाक वगैरे काही नाही आहे ना, त्यामुळे ते सोपं आहे करायला, कोणीही करू शकतं.
हो, अजिबातच नाही. हो हो हो
साख असं काही साखरेचं प्रमाण कमी जास्त आपण करू शकतो.
हो हो खरंच आता चव बघायला पाहिजे त्याची.
हंग <laughs> आवडेल असं वाटतंय मला.
हो, त्याच्यात असं छान वरती तुम्ही बदामाचे काप घातलेले आहेत, ते पण छान दिसत आहेत.
हो हो,
खाऊन पाहते. एकतर बदामाचे काप तोंडात आल्यामुळे क्रंची सुरुवातीला लागतं आणि मग जसं जसं ते तोंडात येतं तसं तसं दूध फाटल्यामुळे ते पनीरचं थोडंसं त्याच्यात जे आलंय ते थोडंसं येतं, पण डिंकाची एक वेगळी अशी चव त्याला आली आहे आणि वेगळं लागतं, चुईनेस आहे आणि म्हणजे छान प्रकार आहे.
हं. आहे ना? हं, हं. चुईनेस आहे.
जायफळाचा इतका छान त्याला फ्लेवर आलेला आहे.
हो, याच्यामध्ये अगदी जायफळ जरा जास्तच जायफळ ते घालतात नेहमी त्याचा तो
हो, तो जाणवतो याच्यात.
जाणवतो.
त्यामुळे त्या सगळ्याचं एक छान मिश्रण आहे आणि एक वेगळा गोड पदार्थ म्हणून करून बघायला खरंच हरकत नाही.
हो.
मला असं वाटतं की होळी जवळ येते, होळीच्या निमित्ताने एक वेगळा पदार्थ म्हणून हा करून बघायला हरकत नाही ना?
हो, हो. आणि हा अगदी आपण सहजी घरी कर करता येण्यासारखा पदार्थ आहे.
हो हो. हो हो हो.
त्याच्यात काही फार मोठे थोडा वेळ लागतो एवढंच आहे. ते ढवळत बसावं लागतं, त्याचे कष्ट आहेत.
हो हो. हो.
पण मोठं कसं काही स्किल असं नाहीये, म्हणजे अवघड नाहीये, कोणालाही करता येण्यासारखं आहे.
हो हो. म्हणजे तुम्ही एकीकडे काम करता करता मायक्रोवेव्ह किंवा अगदी इंडक्शनवरती तुम्ही हे करू शकता.
अगदी, अगदी. हो, हो. निश्चित करू शकतो.
Yes yes. So असा छान वेगळा असा पदार्थ आहे, खरंच मला आवडला.
आवडला ना? Thank you.
Thank you पुन्हा एकदा तुम्ही चॅनलमध्ये सहभागी झालात आणि इतका छान पदार्थ दाखवला.
Thank you.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.